नमस्कार, मी आज बनवणार आहे मेथीचे धपाटे. तुम्ही ह्याला पराठे पण म्हणू शकता. हे त्यासाठी इथे मेथीची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतले. इथे मी लसूण, कोथिंबीर, जिरे हे टाकून वाटण घेतलेलं आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. इथे बेसन पीठ घेतले. इथं ज्वारीचं पीठ घेतले. इथं गव्हाचं पीठ घेतले. चला आता आपण बनवूया. आता मी एक ताट घेतले, त्यात हे ज्वारीचं पीठ टाकते, हे बेसन पीठ टाकून घेते, हे गव्हाचं पीठ टाकून घेते, ही वाटल्यावर ठेचा टाकून घेते, ही बारीक चिरलेली भाजी टाकून घेते मेथीची, ही बारीक चिरलेली कोथिंबीर, ओवा टाकून घेते, हळद टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकते, थोडीशी पांढरे तीळ टाकते, म्हणजे खाताना छान लागते. आता ह्याला कोरडं मिक्स करून घ्यायचं आधी हाताने, नंतर पाणी टाकून थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं कालवून. छान घट्टसर गोळा बनवून घ्यायचा ह्याचा. हे बघा, थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं टाकायचं. बघू शकता मी छान घट्टसर गोळा मळून घेतलाय. असं मळून घ्यायचं. ह्याला पाच मिनटं साईडला ठेवून देऊ. हे बघू शकता आपलं पाच मिनिटांनी आता पीठ चांगलं भिजलेलं आहे, मुरलेलं आहे. तर त्याचा असा गोळा करून घ्यायचा. थोडं पाणी लावून असं मळून घ्यायचं डबल. इथं मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्याला असं पाणी लावून घ्यायचं. असं थोडं पाण्यात हात लावून असं थापून घ्यायचं.
बघू शकता आपला आता धपाट थापून झालेला आहे. छान बारीक गोल करायचे मस्त आणि छान असतात खाण्यासाठी, छान लागतात, पौष्टिक असतात हे. तुम्ही हे सकाळी नाश्त्याला बनवू शकता, खूप छान लागतात खायला. मेथीचे पराठे म्हणू शकता, धपाटे म्हणू शकता ह्याला. गावाकडं आई आजी असं चुलीवर बनवताना गरमागरम खाताना लई मज्जा यायची, भारी वाटायचं दहीसोबत हे. आता मी गॅसवर एक लोखंडाचा तवा ठेवला आहे, त्याच्यावर आपण तेल टाकून घेऊ. बघू शकता मी एका हातावर उचललं आहे हे धपाटं. बघू शकता मी छान असं पलटी करून घेतले, एक हातानेच टाकले धपाटं मी. आता कडानं तेल सोडून घेऊ असं. हे बघू शकता असं छान निघाले. आता तव्यावरचं भाजूपर्यंत आपण दुसरं बनवून घेऊ इथं. हे दुसरं पण असं थापून घ्यायचं. हे बघा आपलं छान भाजलं तर मी ह्याला साईडला काढून घेते आणि दुसरं पण असंच टाकून घेते. बघू शकता मी छान थापून घेतलेलं आहे. आता हे असंच तव्यावर टाकायचं ह्याला पण. बघू शकता मी दुसरं पण असं टाकून घेतले. आता ह्याला पलटी करून घेते. हे बघा किती छान दिसतंय, अलगद निघतंय, चिटकत नाही काय नाही तव्याला. छान भाजून घ्यायचं. आता दुसरं पण मी असं थापून घेते हे पण.
तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ह्यात कांदा पण घालू शकता, मग मी कांदा नाही घातला. हे बघा दोन्ही कोण बी छान भाजलेला आहे. आता मी ही साईडला काढून घेते. हे दुसरं पण मी तवा टाकून घेतले. आता हे असं काढून घेते कपडा. हे का अलगद काढून घेतात. बघू शकता किती छान निघाले कपडा, चिटकला नाही काय नाही. कॉटनचा कपडा घ्यायचा, कॉटनचा कपडा कारण का चिटकत नसतो. असं कडानं तेल सोडून घ्यायचं. हे बघा छान पलटी झाले. हे बघा आपले मेथीचे गरमागरम धपाटे बनवून तयार आहेत. ह्याला पराठे पण म्हणतात. खूप छान लागतात खायला, टेस्टी बनतात. तुम्ही इथे मी लसणाची डाळ बनवलेली आहे, लसणाची फोडणी टाकून सपक डाळ त्याच्यासोबत खाऊ शकता, नाहीतर दही, शेंगा चटणी, केचप सोबत खाऊ शकता. खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की असे माझ्या पद्धतीनं बनवून बघा, तुम्हाला पण नक्की आवडतील. तुम्ही ही मुलांना खायला बनवून द्या, असे छान बनतात, टेस्टी बनतात. तुम्ही असे माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आवडल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.